नमस्कार. बापूसाहेब चिपळूणकर शाळेत विठ्ठल नामाची शाळा भरली. विद्यार्थ्यांचा आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात. सातारा येथील बापूसाहेब चिपळूणकर शाळेमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा संपन्न झाला. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले मुली, पालखी मिरवणूक आणि विठुनामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात बापूसाहेब चिपळूणकर शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. या सोहळ्याला सुप्रसिद्ध उद्योजक बन्सी सेठ व त्यांच्या पत्नी विजया शेठ, तसेच सुप्रसिद्ध ज्वेलर्स जे. के. देवी व त्यांच्या पत्नी लाजवंती देवी, तसेच संस्थेचे अध्यक्ष आनंद गुरव, मंगेश मुंद्रावळे, मंगेश बलशेटवार, अनिरुद्ध जोशी व सर्व संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक संदीप मस्के व सर्व शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील सर्व मुला मुलींनी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा, कोणी वासुदेव बनले होते. शाळेच्या मैदानावर पालखी पूजन झाल्यावर नंतर पंढरपूरच्या वारीप्रमाणेच बालवारकऱ्यांची वारी पायी शाळेच्या परिसरामध्ये आयोजित करण्यात आली. मुलांच्या हातात भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेचे गणवेशात असलेले लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ, नऊवारी आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहानभूक हरली या अभंगाप्रमाणे विठू रखुमाई यांच्या भक्तीत दंग झालेले बालवारकरी चिपळूणकर शाळेमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाले पाहायला मिळाले. दिंडी सोहळ्याचं आयोजन सांस्कृतिक विभागाने व सर्व शिक्षकांच्या सहकार्याने केले होते.